बरोबर. पन्नालाल, जेंट्स मध्ये दाखवा कंजूस कोण है. कंजूस जो अपना पैसा बचा के रखता है, दोस्तों के पैसे पे मजा मारता है, ती चिंगूस कोण आहे बघा पन्नालाल का. <laughs> ऐका ऐका हा.
तर तुम्ही सगळ्यांनी जत्रेला या, हा तुम्हाला सगळ्यांना फुकट बसवल. पैसे वाटले असेल तर ह्याच्या खिशातले जातील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. श्रीमान लेजंड मला बघत असेल तर मी भावा त्याला सपोर्ट कर, आपलाच मित्र आहे.
सर्वात मोठा स्कॅम केला आता. काय स्कॅम आहे आपला?
फुकट फुकट गेलो. कोकणी ऋतिकला फुल लव करा गाईज आणि त्याला सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला टॉपला नेऊन ठेवा, म्हणजे आम्ही पण त्याला बिग फॅन बिग फॅन करू. बरोबर ना भावा?
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आज आपण आलेलो आहोत साजगावच्या यात्रेमध्ये.
सफेद कपडा ओ.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खूप सारी गर्दी आहे. आज संडे आहे तर खूप सारी गर्दी आहे. आज आपण इथे ब्लॉग बनवतो, खूप पब्लिकमध्ये ब्लॉग बनवलेला आहे आपण. तर नक्कीच तुम्हाला खूप सारी मज्जा भेटणार आहे आणि साजगावच्या यात्रेमध्ये काय काय असतं ते नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल.
नमस्कार, आम्ही आपटीवाले आणि आज आम्ही पूर्णपणे जत्रेवर आलेलो आहोत. आणि आमचा अमोल जंगम, आम्ही पूर्णपणे कोकणी यांच्या ब्लॉगला आम्ही नक्कीच झलकू. आणि झलकल्यानंतर पूर्णपणे आणि आपल्या अक्षय लबडे जीवन दले सुद्धा आमच्या सोबत आहेत आणि आम्ही पूर्णपणे आपली फॅमिली कर्जतला आलेलो आहोत आणि पूर्णपणे पब्लिक जाम आहे आणि आपल्याला नवीन पण भेटलं. दादा, तुला काय वाटतंय? काय वाटतंय तुला? ही गर्दी बघून तुला काय वाटतंय? दोन शब्द लाजू नका रे.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा.
आपला कोकणी ऋतिक सुद्धा आलेला आहे आपल्या इथे आणि पूर्णपणे कुठे तुम्ही पब्लिक पण बघू शकता आणि पायाखाली एवढा चिखल खतरनाक आहे की तुम्ही अंदाज पण लागू शकत नाही.
आणि एम्पोरचा स्प्रे दाखव. आईला भाई पेन आहे,
माझ्याकडे पण आहे.
पेन आहे, पेनचं सेट पहा. भाई भाई हे काय
चार बॉटल भेटत, चार बॉटल एका बॉटल.
ही बघ.
मला जिमला यायला बॉटल घ्यायचं बाजूला काय आहे? काय कितीला आहे रे ते?
चाकू बी आहे. एक नंबर पॉवरफुल वाटतं डायरेक्ट. अजून एक टॉपचा घे कुठला तरी. हे अब कसला वाटतं मॅचिंग ना, पॉवरफुल डायरेक्ट.
बॅटला बॉल ना लागत.
शोभतय शोभतय शोभतय. आणि मॅचिंगची शॉपिंग चालू आहे आमची.
घेऊ का?
नको नको,
प्लास्टिक येतं तुटलं लगेच.
घेऊन ना.
ए गॉगल घ्या, गॉगल घ्या, मस्त मस्त घ्या, गॉगल घ्या मस्त.
काय आला फुग्यांचा? काय आला
फुगा घेतला ना जीवन दलवीने, पूर्णपणे घेतला.
घेतला काय? फुगा घेतला?
जीवन दलवी, जीवन दलवी हरवला वाटतं. आबा आबा जीवन दलवी.
फुग्यांची मशीन कुठे आपली?
फुग्याची मशीन घेतली, 120 रुपये दोन 110 रुपयाला घेतलेले.
फुग्यांची मशीन घेतलेली आपण.
आणि तुम्हाला कसं वाटतं जीवन दलवी तुम्ही हे घेतलं?
तर आता आम्ही कव्हर घ्यायला आलो, कव्हरची शॉपिंग करू आता. भावेशला आपण कव्हर घेतले. भावेश कशी कव्हर आहे दाखवा आम्हाला.
एक नंबर कव्हर आहे आणि जत्रेतून घेतले पूर्ण. मला कुठल्याच मोबाईल शॉप मध्ये ही कव्हर भेटली नाही आणि मी पूर्णपणे ह्या कव्हर घेतलेले आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला जर यायचं असेल तर यालाच व्हिजिट करा.
वर घे, वर घे माणसाला.
मित्रांनो आम्ही यात्रेत आलो आणि आम्हाला हर्षद दलवी म्हणजे जवळजवळ आमच्या एवढा वाट बघत होते ते, पण त्यांना आम्ही कॉल करून वगैरे त्यांना आम्ही कसं तरी कन्व्हिन्स करून त्यांना बोलवलं यात्रेसाठी. याचीच आम्हाला एवढी खुशी आहे आणि ते आम्हाला बोलले पण मला तुमच्या मुलं वाट बघायला लागली तर आम्ही तुम्हाला नक्की हॉटेलला बसवणार. याच्यानंतर हर्षद दलवी काय आहे? नक्की नक्की मित्रांनो, हे कधी शब्द चालत नाही आणि टाळणार पण नाही. मी भावा शब्द बोलतो कोकणीमध्ये.
भावेश.
ये देख, ये चालाकी देख, ये चल क्या रहा है?
अरे दर्शा काय रे?
ये सब दूर लोग है, ये सब कुछ काम का नहीं है, सब खेलने से कुछ होता नहीं है। सब जो ये सब खेलते 50 रुपया डाल के। हाँ, ये भाई जो वीडियो बना रहे अच्छा है, मैं बाद में देखेंगे तो सही है। ये फालतू गेम है, गेम है, ये मत खेलो प्लीज।
ये देखो, ये देखो भाई ने क्या बोल दिया.
काय बोलू काय त्यात? काय बोलायचं आहे काय?
तू बोलशील ते काय बोल ना.
तर तुम्ही सगळ्यांनी जत्राला या, हा तुम्हाला सगळ्यांना फुकट बसवल. पैसे वाटले असेल तर ह्याच्या खिशातले जातील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. कसं बसत आहे
फक्त आम्हाला घे इथे. हा, तुम्हाला घेणार.
आणि श्रीमान लेजंड मला बघत असेल तर मी भावा त्याला सपोर्ट कर, आपलाच मित्र आहे.
ए भावेश,
आम्ही निघालो, आलो तर निघालो. नाही बोलतो तर काहीतरी सांगा कारण.
तर तुम्हाला कसं वाटतं आजचा जत्रेचा अनुभव?
आज काय झालं माहितीये काय, आज तुषार पण मला बोलवत होता का माझी पोरं मी आज आणत ना का रविवार आहे, गर्दी आहे, तर त्याच्यामुळे उद्या आणणार आहे. तरी पण मी पोरांसाठी घेतलेलं आहे, हेलिकॉप्टर घेतला, जेसी साईड आल्यात ना तेवढ्या मोठ्या. पण ना तू काय घेतलं काय?
घेतला फुटबॉल.
पोऱ्याला काय घेतलाय?
फुटबॉल.
चला.
प्लीज मुझे माफ कर दो, प्लीज मुझे माफ कर दो, माफ कर दो प्लीज.
आणि बॉन्डाने घेतले आपल्याला फुग्यांची बंदूक. नाही, मी नाही रे, मी वडीत बसणार आहे.
इथे ना पूर्णपणे काय काय चालू आहे, काय चालू आहे माहित नाही. जीवन दलवी पण बिचारलाय आणि ही पब्लिक तर फुल रेडी झालेलं आहे. तुम्हाला हा माणूस दाखवतो मी, अतिशय धोकादायक. कसं वाटतं तुला होडीमध्ये बसायचं? तुला कधीच नाही नसतो. आणि आपल्या कॅमेरामॅनला पहिल्यांदा घेऊ आपण. कॅमेरामॅन हेच आमचे काय व्हिडिओ वगैरे बनवतात आणि एडिट पण करतात.
जा तुझा
गोट्या गोट्या
कुठे वाटा?
आमले फाटले.
हे आपली पब्लिक बघा इथं.
आलं आलं आमले.
एक नंबर म्हणजे एक नंबर. आता माझ्या बाहेर आलं.
थांब, यांची रॉयल एंट्री बघू ना आता. काय रिव्ह्यू आहे? काय रिव्ह्यू आहे सांगा. ए, काय रिव्ह्यू आहे सांगा आम्हाला. ए,
पुढून आता.
काय रे, जीवन कुठे आहे? जीवन, जीवन कमर भाऊ, भाऊ या. ओके, भारी ना.
समोर
सर्वात मोठा स्कॅम केला आता. काय स्कॅम आहे आपला?
आम्ही तिकीटच ना दिली त्या.
फुकट फुकट गेलो. आम्ही जातो चौकात. आपण तनिषच्या कातील मोमोजला व्हिजिट करू.
तनिष नाही आज, तनिष नाही.
तनिष नाही? कुठे आला तनिष?
माल संपला सगळा.
माल संपला, नाद करतोस मग चल.
नाही बघ काहीतरी.
पन्नालाल घेऊ चला पन्नालाल.
कोणाला दिला तुम्ही दाखवायचा.
ए पन्नालाल कुठे? पन्नालाल
बाहर नहीं जाना, अंदर देखकर चलो. एक मोबाइल मैंने दिया छुपाने के लिए, देखो किनको दिया है. मालिक कौन है उनको रिटर्न देने का. परत कुणाला दिला पाहिजे पन्नालाल मोबाईल, त्यांना परत द्यायचं आहे.
ये है पन्नालाल.
इतने पब्लिक में वापस किनको देना उनके पास जाओ, नजदीक जाकर कान लगा के बताने का ये मोबाइल के मालिक कौन है. और थोड़ा आराम से जाओ, भाई करो मत. किनका मोबाइल है पन्नालाल, परत कुणाला दिला पाहिजे? ये लो पन्नालाल, यहाँ से आगे देखो.
हाँ, पहला से पहला कार्यक्रम हो चुका समाप्त.
ए बबुआ.
हा, थोड्याच वेळात आज रात्रीचा कार्यक्रम बंद होणार आहे. चला लवकर तिकीटवाला. बिल्कुल पहली बार फर्स्ट टाइम. जाओ पन्नालाल, तुम तुम्हारी जगह पर जाओ, चालू कराओ, स्टार्ट कराओ कार्यक्रम अंतर के. जा चुके पन्नालाल अपनी जगह पर. गाढव गेली आतमध्ये, गाढव गेली आतमध्ये, मास्टर गेली आतमध्ये, समोरचा पडदा, एंट्री गीत बंद होणार आहे. चला लवकर. चला भाई, चालू कराओ. हॅलो हॅलो.
हा, जाळीवरती कोणी हात ठेवू नका. जाली पे कोई भी हाथ मत रखो. आप लोग थोड़ा इधर सरक जाओ, या बाजूला सरकून घ्या जरा. वेगवेगळे थांबा, अलग अलग, सिंगल सिंगल हो जाओ थोडा. पडदा बंद होणार आहे इथे. हा, चेक करा पन्नालाल, बघून घ्या सगळ्यांना कोण कुठे उभे राहिले. ओळख करा, पहिचान करो, चेक करा. याला आम्ही शिकवलंय, ट्रेनिंग केलंय, असं नाव ठेवलंय पन्नालाल. लोक म्हणते गाढवाला अक्कल नाही. चेक करो पन्नालाल, देखो सभी को कौन किधर खड़े है. ओळख करा, पहचान करो, चेक करा. जाली पे से हाथ निकाल लो, जाळीवरती हात ठेवू नका. पन्नालाल, कार्यक्रम में सबसे पहले उम्र में सबसे छोटा बच्चा गोद में लेके कौन है उनके पास जाओ. आपल्या कार्यक्रम मध्ये वयामध्ये सर्वात लहान बाल कुणाच्या कड्यावरती दिसते पन्नालाल? उम्र में सबसे छोटा बच्चा है, बरोबर है. वो छोटा बच्चा बताया गोद वाला. पन्नालाल, येलो कलर ड्रेस का बताओ, पिवळ्या रंगाचा ड्रेस है, ज्यादा पीला कलर दिखता है, कौन सा ड्रेस है पन्नालाल? है, बरोबर है. पन्नालाल, यहाँ से आगे गुलाबी कलर का शर्ट बताओ, पिंक कलर, गुलाबी रंगाचा.
जास्ती गुलाबी कलर दिसणार. कुठला शर्ट आहे बघा पन्नालाल, ज्यादा गुलाबी कलर आहे. काय बरोबर आहे. हा पन्नालाल, इथून पुढे पिवळ्या रंगाची साडी दाखवा. येलो कलर साडी का दिखता है, देखो कहां पर दिखता है. जास्ती पिवळा कलर दिसणार पन्नालाल. आहे बरोबर, साडी आहे तर लाल रंगाचा दुपट्टा दाखवा. रेड कलर ज्यादा दिखता है दुपट्टे का. कौन सा दुपट्टा है? कान लगाओ. हाँ बरोबर, इतना चलेगा. तुम्हारा काम बाद में करो पन्नालाल. पन्नालाल, इथून पुढं बघा, दाढी वाले कौन है? ज्यांच्या ये दाढ़ी वाले. पन्नालाल, यहाँ से आगे देखो, वो स्कूल में जाकर पढ़ाई कौन अच्छा करेंगे? शाळेमध्ये पाठवला तर शिक्षण चांगलं कोण करणार? अगर स्कूल में भेजे जाए तो पढ़ाई अच्छी करेंगे. देखो कौन से बच्चे पन्नालाल. ये तुम्ही शाळेत जाते का? रोज जाते? रविवारी सुद्धा? अच्छी बात है. पन्नालाल, इतने पब्लिक में और कौन है? देखो अजून कौन है की शाळेत जाऊन शिक्षण चांगला करणार? थोडा आवाज कंट्रोल करो माइक का. और कौन से बच्चे पन्नालाल स्कूल में जाकर पढ़ाई अच्छी करेंगे? है कि नहीं कोई? शाळेमध्ये पाठवला तर शिक्षण चांगलं करणार. ये बच्चा, तुम्ही शाळेत जाते का? स्कूल जाते? आहे बरोबर. पन्नालाल, जेंट्स मध्ये दाखवा, कंजूस कोण आहे? कंजूस, जो अपना पैसा बचा के रखता है, दोस्तों के पैसे पे मजा मारता है, ती चिंगूस कोण आहे बघा पन्नालाल का. <laughs> ऐका ऐका, हात निकालो जाली बेगा. हा, लग्नामध्ये पार्टीमध्ये जर बोलवलं तर जास्ती जेवण कोण करते पन्नालाल? और ज्यादा खाना खाने वाले पहलवान कौन है? आड़ी के पीछे पर्दा देखो किशन, जिनका बॉडी अच्छा दिखता उनके पास जाएगा वो. कौन है पन्नालाल ज्यादा खाना खाने वाले? काय बरोबर, पैलवान आहे इथं. पन्नालाल, बायको चांगली कोणाला मिळणार? बीबी किनको अच्छी मिलेगी? टनाटन. तुमचा लग्न झाला का? नाही तर डबल लॉटरी लावायची आहे. हा, लव्ह मॅरेज हिरो कौन बनेगा पन्नालाल? मनपसंद बीबी मिलेगा या लव्ह मॅरेज हो जाएगा? मनात विचार केल्यासारखी बायको कोणाला मिळणार? जैसा सोचा त्यांना मनपसंद बायको मिळणार. अजून एक दाखवा पन्नालाल, क्योंकि जेंट्स थोड़ा ज्यादा है. मनपसंद बीबी मिलेगा या लव मैरिज हो जाएगा? ऐसा कौन है? और एक बताओ, नजदीक जाकर कान लगा के बताने का, इनको मनपसंद बीबी मिलेगा, ज्यादा हो जाएगा फिर. पन्नालाल, जल्दी शादी किनकी होगी? लवकर लग्न कोणाचे होणार बघा.
बोंड्या.
जल्दी जाके यांचे लग्न लवकर होणार आहे. पन्नालाल, सासरूवाडी नवरा चांगला कोणाला मिळणार? ससुराल पति अच्छा मिलेगा. देखो कौन लड़की किधर है, ढूंढ के बताओ. ससुराल पति अच्छा मिलने वाली कौन लड़की पन्नालाल? नजदीक जाओ, कान लगा के बताओ यांना. पन्नालाल, लहान लहान गोष्टीवर कोण बाई नवऱ्याबरोबर जास्ती भांडण करते बघा.
छोटी छोटी बातों पे अपने पति के साथ में ज्यादा झगड़ा कौन करते पन्नालाल? ज्यादा गुस्सा आता है, देखो किनको आता है. नवऱ्या बरोबर जास्ती रागवणारी बाई कोण है पन्नालाल? ढूंढ के बताओ. ज्यादा ये ज्यादा झगड़ा करते.
देख रहे ना.
नवऱ्याच्या खिशातले चिल्लर पैसे कौन बाई काढून घेते? अपने पति के जेब में का चिल्लर पैसा कौन निकाल लेते? की बाई, हे जास्ती घ्या, तुमचेच पैसे. पन्नालाल, इथून पुढं बघा, नशीबवाले कोण होणार? तकदीरवाले, ज्या लोकांचे नशीब चांगले होणार असे कोण है? जो लोगों का नसीब अच्छा होगा उनके पास जाओ, ये नसीब वाले बनेंगे. और कौन है पन्नालाल जिनका नसीब अच्छा होगा? अजून कोण आहे बघा, ज्या लोकांचे नशीब चांगले होणार ते कोण आहे? ये लोग नसीब वाले बनेंगे. पन्नालाल, हा नवीन वर्ष कोणासाठी चांगला जाणार? यांच्यासाठी वर्ष चांगला जाणार. अजून कोण आहे? मनात विचार केलेले काहीतरी काम होणार आहे. मन में सोचा हुआ कुछ तो काम पूरा हो जाएगा. ये आप लोगों के लिए साल अच्छा जाएगा. और कोई है क्या? अच्छा, पहले तुम्हारा काम कर लो, जरा पीछे सरक जाओ भाई, उसका दूसरा कार्यक्रम चल रहा है. जरा एक लास्ट बताने का, नया साल अच्छा जाएगा, मन में सोचा हुआ कुछ तो काम पूरा होएगा. वर्ष कोणासाठी चांगला जाणार? जवळ जाऊन दाखवा पन्नालाल, साल अच्छा जाने वाले यांच्यासाठी.
जीवन जीवन.
पन्नालाल, मित्रांमध्ये जास्ती मित्रांना चुना कोण लावते बघा.
आईच.
वो दोस्ती यारी में ज्यादा अच्छो अच्छो को चुना कौन लगाता है? ढूंढ के बताओ, अच्छो अच्छो को चुना लगाने वाला कौन है मित्रांनो? <laughs> बरे, कॉमेडी प्रश्न आहे, फक्त कॉमेडीसाठी विचारणार. यात्रेमध्ये फिरायला सगळे आले, पण लाईन मारायच्या हिशोबात कोण आला पन्नालाल? जेंट्स मध्ये दाखवायचा. मेले में घूमने तो सभी आए, पण लाईन मारने के इरादे से कौन आया पन्नालाल? ढूंढ के बताओ. आणि हा फक्त हसवायसाठी विचारला. कोण आहे पन्नालाल? अरे, याचे जरा डोळे बंद करा गाढवाचे, दोन्ही हात लावा, हा धरून ठेवा. एक मोबाईल द्या, 2 मिनिटासाठी परत देणार. कोई भी एक मोबाईल, एकच पैसे दिला. हेलो, इसको छुपाने का जेब में, घर पे नहीं लेके जाना, गिफ्ट नहीं हो, खाली छुपाने का. नाव काय? साईशा. ठीक आहे, छोड दो. पन्नालाल, कार्यक्रम मध्ये बघा, एक मोबाईल मी लपवायला दिला की एवढ्या लोकांमधून कोणाला दिला तुम्ही दाखवायचा. तुम्हारी आंखें बंद थी जब मैंने दिया मोबाइल छुपाने के लिए, देखो किनको दिया, वहां जूम चेक करा. डायरेक्ट जाकर एक ही स्टॉप में बताने का, मैंने किनको दिया मोबाइल छुपाने के लिए. काय बरोबर आहे?
मोबाइल है क्या आपके पास? कब से धंधा चले भाई? लाओ दे दो. पन्नालाल, ये मोबाईल के मालिक कौन है? उनको रिटर्न देने का. मला कोणी दिला त्यांना परत द्या लागणार पन्नालाल. हे बरोबर आहे. साईशा कोणाचं नाव आहे? कार्यक्रम मध्ये एक नाव विचारला, साईशा कौन है? देखो अपने शो के अंदर तो तुम्हारी आंखें बंद थी जब पूछा था. है बरोबर, साईशा है वहां पर. पन्नालाल, शादी की ज्यादा चिंता कौन करते है? लग्नाची जास्ती गडबड कोणाला आहे बघा. हे देवा, माझं लग्न कधी होणार? होणार का नाही होणार? अपने शादी की ज्यादा टेंशन लेने वाला. ठीक आहे, परत बायकोला जास्ती मस्का कौन लावते पन्नालाल? बीबी को ज्यादा मस्का लगाने वाले, लाड़ी गोड़ी लाड़ी गोड़ी ज्यादा लगाते अपने बीबी को, वो कौन है? जो हाँ जी हाँ जी बोलो जी करते, ऐसे कौन है बीबी को मस्का लगाने वाले? ढूंढ के बताओ. जवळ जाऊन दाखव. बायकोला जास्ती मस्का कोण लावते? ऐका नाही कोण? जो हाँ जी हाँ जी बोलो जी करते अपने घरवाली को. ढूंढो जरा. हे साहेब, हे जास्ती मस्का लावते. पन्नालाल, तुम्हारे से नाराज कोण हो गया? देखो, जी जाता जाता मनातल्या मनात तुम्हाला गोड गोड शिवे देऊन जाणार, ते नाराज झाले.
आमल्या.
हा कार्यक्रम समाप्त झाला. बाहेर जायची वाट या बाजूला.
हाँ, पहला शो पहला कार्यक्रम हो चुका समाप्त. अब बारी दूसरी शो और दूसरे कार्यक्रम की. पहला शो पहला कार्यक्रम हो चुका समाप्त. अब बारी दूसरी शो और दूसरे कार्यक्रम की. हाँ चला भाई, टिकट वाला टिकट ले लेंगे आप लोग अपना अपना. काढून घ्या तिकीट लवकर. 30 रुपये तिकीट दर. गाढवाचे शो कार्यक्रम पन्नालाल ले लो.
100% नशीबवान झालोय आज.
बाट तिकीट बाट खौफनाक खेल खतरनाक कमाले.
नाही, नशीबवान नशीबवान सुद्धा झाला.
डेंजर खेल डेंजर कमाले.
खूप छान वाटतंय.
आता आपण खायला जाऊया.
चल गया सर्कस सर गया कसरत गिर गया माल बाट तिकीट.
मामा इकडे बघा. तर आपण इथून खूप शॉपिंग केली, तुम्ही पाहू शकता.
गाईज, आम्ही साजगावच्या जत्रेमध्ये आलो होतो. पवन्या विठोबाची जत्रा म्हणून ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि जत्रेला आल्यानंतर स्पेशल आकर्षण असतं ते म्हणजे जत्रेतली ही जिलेबी. आणि आम्ही जवळजवळ एक 5-6 किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आलेलो आहोत. आज रविवार आहे, भरपूर गर्दी होती, पण या गर्दीत देखील आम्ही आमचे आंबवणे स्वीट्स, आमचे देवनावेकर खरंच एक मराठी माणूस आपला उद्योजक म्हणून उतरलेला आहे, व्यवसायात उतरलेला आहे आणि मराठी व्यवसायाला त्या ठिकाणी एक सपोर्ट करावा, एक प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून आम्ही या सर्वांनी खरंच अगदी भरघोस खरेदी केलेली आहे. आणि आम्ही म्हणजे त्यांचं मन इतकं मोठं आहे की आमची प्रत्येक गोष्ट त्यांच्याकडून टेस्ट साठी मागत होती आणि ते खरंच देत होते. खरंच खूप चांगलं वाटलं. तुम्ही पण या सासगावच्या जत्रेमध्ये आलात तर या दुकानाला अवश्य भेट द्या आणि चला करूया आपण एन्जॉय. हे बघा, भरपूर सारे ग्राहक लोक या ठिकाणी येत आहेत, तर तुम्ही देखील या आणि या गरम गरम जिलेबीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.
आरती बाईटच कट झाली.
साठी भेटायला आलो.
वा वा, Rutik Labade vlog.
तो चॅनलचं नाव काय पण? Rutik, Konkani Rutik, कोकणी ऋतिकला फुल लव करा गाईज आणि त्याला सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला टॉपला नेऊन ठेवा, म्हणजे आम्ही पण त्याला बिग फॅन बिग फॅन करू.
Labade हा.
वर गेले बरोबर ना भावा?
जाम भारी आलो. आणि तुझ्या अजून ब्लॉक येऊ दे, जाम जाम भारी. आणि जेवणाचे ते पॉवरफुल येऊ दे.
लवकरच बनू. हा ठीक आहे.